हा नमस्कार शेतकरी मित्रांनो, सेंद्रिय शेतीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण जो सेंद्रिय प्लॉट केला होता 5-8चा, तर त्या प्लॉटमधला ऊस आता संपत आला आहे. तर मित्रांनो, हे समोर दिसाचा थोडा ऊस आहे आणि त्याच्यातलाच आपण एक ऊस घेतला आहे. तर बघा कांड्या किती आहेत आणि त्याचं ऊस वजन पण करून दाखवणार आहे. ह्याच्या कांड्या मापावर
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, हे 18, 19, 20, 21, 22, 23, 24, हे 25, 26, 27, 28, 29, 30 आणि 31.
तर मित्रांनो, फक्त एक वर्ष झाल्या ऊसाला, 12 महिने झालं, 31 कांड्यावर ऊस आला आहे. तर ह्या ऊसाचे दोन तुकडे करा, ह्याचं वजन करून बघू आपण.
तीन करा की बसत नाही.
पुढला करा बारका तर. तर हे बघा, आपण वजन दाखवतो तुम्हाला. चमकुला रे कसं काय हो?
नाही आहे की 3 किलो 400 40 किलो आहे.
40 आहे. 3 किलो 440 किलो. तर एका ऊसाचं वजन एवढं आहे. तर सरासरी आपले 2.5 ते 3 किलोचे तर ऊस झाले होते. आणि टोटल क्षेत्र आपलं 2 एकर 5 गुंठे आहे. हे वरलं 1 एकर, हे 20 गुंठे आणि हे 25 गुंठे. हे खोडव्याचा ऊस दाखवतोय, काही बेनाल ठेवला तिकडे 5 टन. तर मित्रांनो, टोटल टन आपला 81 टन ऊस होतोय. आता क्लिअर 1-2 टन इकडे तिकडे होईल, तर 2 एकर 5 गुंठ्यामध्ये 81 टन ऊस होतोय असं वाटतंय. तर मित्रांनो, हे सेंद्रिय शेतीमध्ये कुठलंच आपण विकत नाही आणलेलं, फक्त गावरान खत आणि बेवडावर भर, हिरवळीचे खतं, पालापाचोळा तयार करणे, खुरपणाची बचत, बरंच काही आपण सेंद्रियमध्ये सगळं हे ह्याच्यामध्ये राबवलेलं होतं. तर हे व्हिडिओ काढून दाखवायचं कारण काय, तर नुसतं यूट्यूबवर काही फेक बातम्या पण असतात. तुमचं पण सगळ्याचं आम्हाला पण माहीत आहे, तुम्हाला पण माहीत आहे. पण इथं कसं आहे, सत्य हितम सत्यम वद, जे काय आहे तेच आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि ह्याच्यातून आपला काही म्हणजे काय हेतू काय म्हणलं तर फक्त आपला सर्वसामान्य शेतकरी जागृत झाला पाहिजे आणि रासायनिक शेतीचं भूत सोडून जोपर्यंत त्या राक्षसाला आपण बाहेर काढत नाही तोपर्यंत आपण सक्सेस होणार नाही. तर आपल्या सेंद्रिय शेतीचा उद्देश तेवढाच आहे. ठीक आहे, आपण व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. नमस्कार.